नमस्कार मंडळी, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरतीचा जी आर शासनाने जाहीर केलेला आहे त्याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व आपल्या अन्य मित्रांसोबत शेअर करा. तर चला संपूर्ण जी आर पाहूया. मंडळी, मी आपल्यासमोर हा शासनाचा निर्णय जो जी आर आहे तो ओपन केलेला आहे. त्यामध्ये आपल्याला दिसून येत आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक, डी एड बी एड अर्हताधारक उमेदवार निव्वळ कंत्राटी तत्वावर भरण्याबाबत हा शासनाने एक निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय एकदम सर्व शिक्षकांसाठी धक्कादायक म्हणता येईल, कारण शासनाने एवढी बेरोजगारी असताना सुद्धा हा निर्णय का घेतला असावा? तर मंडळी, चला पाहूया आपण यामध्ये काय देण्यात आलं आहे. प्रस्तावना अशी देण्यात आलेली आहे की शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय पंधरा तीन दोन हजार चोवीसनुसार जिल्हा परिषदेच्या वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये नियुक्त करायच्या दोन शिक्षकापैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षकामधून नियुक्त करायचा आहे. तर त्यानुसार अजून एक शिक्षक जो आहे तो राज्यातील बी एड किंवा डी एड धारक बेरोजगार तरुणापैकी असणे आवश्यक आहे, अशी इथे शैक्षणिक पात्रता देण्यात आली आहे. आणि त्यातल्या त्यात पण वीसपेक्षा कमी वीस किंवा वीस पट संख्ये पट असणं आवश्यक आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीस किंवा वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकापैकी एक हा सेवानिवृत्त शिक्षक असावा आणि दुसरा बेरोजगार आपला तरुण डी एड बी एड झालेला असेल तर होईल. आता सेवानिवृत्त शिक्षकासाठी इथं काही अटी देण्यात आल्या आहे. सदर नियुक्तीसाठी कमाल वयोमर्यादा सत्तर वर्ष राहील. राज्यातील मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेला शिक्षक असावा. करार पद्धतीने नियुक्त कराराच्या करावयाच्या सेवानिवृत्त शिक्षकाविरुद्ध कोणत्याही प्रकारची चौकशी नसावी. सेवानिवृत्त शिक्षकाने त्याला ज्या गटासाठी नियुक्त करायचे आहे त्या गटासाठी त्यांनी शिकवणं आवश्यक आहे. अशा ह्या आपल्याला इथं अटी दिसून येत आहेत. तसेच दिसून येत आहे की करार पद्धतीने नियुक्त करावयाच्या सेवानिवृत्त शिक्षक हा मानसिक व आरोग्यदृष्ट्या सक्षम असावा असं देण्यात आलं आहे. त्यानंतर बी एड डी एड जी अर्हता बेरोजगार तरुण आहेत त्यांच्यासाठी काय अर्हता दिली आहे, काय निकष आहेत ते पाहूया. सदर नियुक्तीसाठी शासन नियमानुसार कमाल व किमान वयोमर्यादा लागू राहील. डी एड व बी एड धारक बेरोजगार तरुणांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात आल्यामुळे संबंधित शासनाच्या कोणत्याही संवर्गात समावेशनास समजून घेण्याचे व नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ मिळणार नाहीत याची एक नोंद घ्यायची आपल्याला.
सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी हा एक शैक्षणिक वर्षासाठी असेल, परंतु त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधीकरता दरवर्षी नूतनीकरण करण्यात येईल. म्हणजेच नियुक्ती एका वर्षासाठी असणार आहे, परंतु आपल्याला आपल्या शिक्षण पद्धतीनुसार किंवा आपल्या वर्तणुकीनुसार आपल्याला सेवानिवृत्त किंवा सेवाही वाढवून देण्यात येणार आहे. सर्वसाधारण पुढीलप्रमाणे अटी देण्यात आल्या आहेत किंवा पर्याय देण्यात आले आहेत आपल्याला इथं कशा प्रकारे असणार आहेत. एकतर मानधन पंधरा हजार रुपये प्रतिमाह असणार आहे, कोणत्याही इतर लाभाव्यतिरिक्त, म्हणजे आपल्याला बेसिक जे असणार आहे ते आपले पंधरा हजार असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यानंतर एकूण बारा रजा आपल्याला महिन वर्षाच्या मिळणार आहेत. कोणतेही प्रशासकीय अधिकार नसणार आहेत. जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षण अधिकारी त्यांच्याशी करारनामा स्वाक्षरी करणे आवश्यक राहील. आपल्याला कोणते प्रशासकीय नाही, बारा हजार पगार सॉरी पंधरा हजार पगार आहे आणि बारा ह्या वर्षाच्या आपल्याला रजा मिळणार आहेत. अध्यापनाचे तास जर बघितले तर आपल्याला इतर शिक्षकाप्रमाणे अध्यापनाचे तास असणार आहेत. प्रत्येक जिल्ह्यातील संबंधित शिक्षणाधिकारी आपल्याला तिथं रिपोर्टिंग द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला विशेष अशी माहिती देण्यात आली आहे की करार पद्धतीने नियुक्त होणाऱ्या शिक्षक शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम असणं ही सुद्धा आवश्यक आहे. शाळेची पटसंख्या वीसपेक्षा जास्त असल्यास कंत्राटी तत्वावर नियुक्त केल्यात आलेला शिक्षक हा नियमित शिक्षक येईपर्यंत सेवेत राहील असं पण सांगण्यात आलं आहे. एकंदरीत हा शासनाचा निर्णय जर आपण बघितला जो आलेला आहे पाच तारखेला, त्यानुसार असं म्हणण्यात आलेलं आहे की केवळ वीस आणि वीसपेक्षा पट कमी असेल तर अशा ठिकाणी कंत्राटी शिक्षक भरती केली जाणार आहे. त्यासाठी जे मानधन देण्यात आलं आहे ते पंधरा हजार रुपये देण्यात आले आहे. इथं आपल्याला सविस्तर माहिती दिसूनच येत आहे. आणि सदर निर्णय महाराष्ट्र शासनाच्या Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर आपण उपलब्ध करण्यात आलेला आहे किंवा अधिक माहितीसाठी आपण ह्या संकेतांक बघू शकता. तर हा निर्णय सर्व शिक्षकांसाठी एक प्रकारची आपण चिंता म्हणू शकतो, कारण शासनाने असा निर्णय घेणं चुकीचं ठरून येते. शि ॲटलिस्ट शासनाने कंत्राटी पदावर शिक्षक भरती करता कामा नये, कारण आपल्या राज्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात डीएड आणि बीएड धारक असताना अशा लोकांना आपण नियमित पद नियमितपणे सेवेत घेणं आवश्यक असताना शासनाने हा निर्णय म्हणजे एक प्रकारची शिक्षकांची चेष्टाच म्हणावी लागेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जर आपण इच्छुक असाल तर आपण ॲप्लिकेशन करू शकणार आहात आणि त्यानुसार आपण एक कंत्राटी शिक्षक म्हणून पंधरा हजार रुपयेवर कोणत्याही वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत नियुक्त होऊ शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.